नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक कमी झालेली आहे. कालच्यापेक्षा जवळजवळ चाळीस गाडी आज बाजारामध्ये कमी झालेली आहे. आज जी आवक आहे ती चारशे पन्नास गाडीची आवक झालेली आहे आणि जो पांढरा कांदा आहे ती भरपूर कमी झालेली आहे. फक्त नऊ गाड्याची पांढऱ्या कांद्याची आवक झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जुन्या कांद्याचा बाजारभाव जवळजवळ सात हजार नऊशे रुपयापर्यंत काही वक्कल गेलेला आहे. एक नंबर जो कांद्याचा बाजारभाव आहे सात हजार तीनशे रुपयापर्यंत गेलेला आहे. आज जुन्या कांद्याच्या बाजारभावामध्ये जवळजवळ तीनशे रुपयाने वाढ झालेली आहे. आणि दोन नंबर जो कांदा आहे सहा हजार ते पाच हजार पाचशे रुपये आणि तीन नंबर जो कांदा आहे चार हजार पाचशे ते पाच हजार रुपयेपर्यंत आज जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे. जुन्या कांद्याच्या बाजारभावामध्ये चांगलीच वाढ पाहायला भेटलेली आहे. आणि आता नवीन कांद्याचा बाजारभाव सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चांगल्या मालाला आणि वाळलेल्या मालाला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चांगला बाजारभाव आहे. शेतकरी मित्रांनो, गैरसमज करून घेऊ नका की बाजारभाव कमी झाले असं काही नाहीये. तुम्ही कच्चा माल मार्केटमध्ये आणून जो बाजारभाव कमी आहे ते तसं काही नाहीये. तर बाजारभाव वाढलेला आहे आणि जो गरवा कांद्याचा बाजारभाव आहे ते पण चांगल्याच प्रकारे वाढलेला आहे. ते सहा हजार रुपयेपर्यंत गरवा कांद्याचा बाजारभाव आहे आणि पांढऱ्या कांद्याचा पाच हजार पाचशे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.